अध्याय सहावा प्रारंभ. श्री गणेशाय नमा. परममंगला श्रीहरी तुझी कृपा झाल्यावरी अशुभ अवघे जाते दोरी. हा अनुभव संतांचा, त्या संतवाकी भरवसा मी ठेवून श्रीनिवासा मंगलाचे धरुणाशा तुझ्या दारी पातलो. आता विनमुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोष आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा अभिमान माझा धरावा, रोष कधी ना करावा ह्या अजाण लेकरावर. बालकाचे हीनपण माते लागी दूषण हे मनात आणून करणे असेल ते करी. असो बंकटलाला घरी राहिली समर्थांची स्वारी, तै अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका. गावाच्या दक्षिणेत बंकटलालाच्या मळ्यास महाराज गेले एके दिवस कणसे मक्याची खावया. बहुत मंडळी बरोबरी कणसे खाया आले खरी. विहिरीपासी तयारी केली कणसे भाजण्याची. विहीर होती धनत्तर, पाणी जिला अपरंपार, गर्द छायाचे वृक्ष थोर जवळ होते चिंचेचे. आगट्या पेटल्या एकसरा अजमासे धाबरा, त्याने डोंब झाला खरा गगनोदरी धुमासा. त्या योग्य ऐसे झाले आज्ञामुळे लागलेले चिंच वृक्षावरी भले त्याच्या माशा उठल्या की त्या माशा उठता क्षणी मंडळी गेली पळून. कणसे ठिकाणच्या ठिकाणी मक्याची ती राहिली हो. त्या आज्ञा मोळ्यांच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा घोंगड्यांचा करून बुरका कोणी गेले पळून. प्राणापरी आवडती वस्तू नसे हो कोणती. अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होती निर्धास्त, ते नाही पळून गेले. आसनी आपल्या स्वस्थ बसले, विचार करू लागले निजचित्ती माशांचा. माशी तरी मीच झालो, मोहळतेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तेही रूपे माझीच. ऐशा विचारे आनंदात महाराज राहिले डोलत. अंगावरी असंख्यात माशा येऊन बैसल्या. वाटे पासोडी माशांची, समर्थ पांघरले साची योग्यता ब्रह्मनिष्ठाची काय वर्णन करावी. माशा चावती वरच्यावरी पर्यंत तो परवा करीत त्यांचे काटे शरीरी बोचले असते असंख्यात. ह्यासी झाला एक प्रर, भक्त झाले चिंतातूर. बंकटलालाचे अंतर दुःखे व्याकुळ झाले हो. कोठून बुद्धी झाली मला येथे आणले समर्थांना. कणसे मक्याची खावयाला मंडईंच्या समवेत. अशा समर्था लागून दुःख द्याया मीच कारण झालो हे शिष्य पण माझे हायरे दुर्दैवा. बंकटलालाने तयारी पुढे येण्याची केली खरी, हे जाणून अंतरिक कौतुक केले समर्थाने. जीवानो जा निघून बसा मोळी जाऊन माझ्या बंकटा कारण तुम्ही न कोणी चावावे. जमलेल्या मंडईत बंकट हाच निस्सीम भक्त जो माझ्या प्रित्यर्थ येत आहे, धावून या. ऐसे म्हणता माशा गेल्या मोळीवरी जाऊन बसल्या. बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्या निजदृष्टी. महाराज त्या बोलू नये, बोलते झाल्या असून वाह खूप केलीस मेजवानी अम्मासी तू माशांची. अरे ते जीव विषारी बैसले माझ्या अंगावरी, माझ्यापासून झाले दुरी लड्डू भक्त येत वा. याचा करी विचार. संकट आल्या कोणावर कोणी न साह्य करणार एका ईश्वरा वाचून. जिलबी पेढे बर्फी खाती माशा आल्या पळून जाती. ऐसे जयांच्या आई कृती ते स्वार्थी भक्त निसंशय. बंकटलाल मधुरोत्तर करित्या झाला तर महाराज आणू का सोनार काटे माशांचे काढावया. महापापी मी गुरुराया, तुम्हा लागी त्रासदाया आणि मी तो झालो या ठाया. माशा किती डसल्या तरी गांधी अगणित अंगावर उठल्या तुमच्या साचार.
ह्याचा व्हावया पर्याय उपाय सांगा कोणता. बंकटलालाचे ऐकले वचन. महाराज बोलते झाले, अरे ह्यातना काही अधिक घडले डसणे स्वभाव माशांचा, मला त्याची मुळीच बाधा होणार नाही जाण कदा. त्या माशेरूप सच्चिदानंदा म्या जाणले म्हणून माशी तरी तोच झाला, तोच आहे माझा पुतळा, पाण्यानेच पाण्याला काय दुखवता येईल. हे ऐकता ब्रह्मज्ञान. बंकटलाले धरी मौन काटे काढायला लागून बाहिले त्याने सोनारा. सोनार चिमटे घेऊन आले, देहास शोधू लागले, कुठे आहे तर काटे रुतले मक्षिकेचे पावया. महाराज बदले त्यानं, काय ह्या वंद्या मैथुना करीत असा तुमच्या नयना, काटे तेना दिसतील ते काटे काढण्याची चिमट्याची गळती नाही मुळीच साची, साक्ष ती ह्या गोष्टीची मीच दावितो तुम्हाला. ऐसे म्हणून कौतुक केले. वायू लागी रोखून धरले ते काटे अवघे वरी आले रुतलेल्या स्थलातून. तो पाहता प्रकार लोक आनंदले फार. कळून आला अधिकार श्री गजानन स्वामींचा. पुढे कणसे भाजली, अवघ्याने ती ग्रहण केली, अस्तमाने निघून गेली मंडई निजगृहाते. असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोटाला आपल्या बंधूस भेटण्याला श्री नरसिंहजी कारणे. हा कोतश्य अलीचा शिष्य मराठा जातीचा, कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे. त्या नरसिंहजीचे चरित्र मी भक्ती लीलामृतात वर्णिलेले आहे इतंभूत, आता ते सांगणे नको. हे अकोट नामे नगर शेगावून साचार आहे अठरा कोसावर ईशान्येला परियसी. मनोवेगाचा सजवून वारू निगते झाले सद्गुरुजी जे पदनतांचे कल्पतरू श्री गजानन महाराज. अकोटाच्या सान्निध्यासे एका निबिड तरशा अरण्यासी नरसिंहराय अरनिर्शी एकांतवास सेवावया. हे निर्जन अवघे अरण्य महाभयंकर दारुण, निंब अश्वत्थ रातांजन वृक्ष जेथे उदले, लता त्या नाना जाती वृक्षा वेढून बैसले असते, तृण वाढले भूमीवरती, सर्प वारुळी असंख्यात. ऐशा त्या अरण्यात नरसिंहजी जाऊन बसत म्हणून आले अवचित समर्थ त्यासी भेटाव्या. सारखा भेटे सारख्यासी, पाणीस मिळे पाण्यासी, विजातीय द्रव्यासी समरस तसा होणे नसे. गजाननासी पाहिले त्याने चित्त आनंदले स्वामी नरसिंहचे भले. तो प्रेमान वर्णवे की एक हरी एक हर, चालते बोलते परमेश्वर, एक राम एक कुमार, वसुदेव देवकीचा एक मुनी विशिष्ट, एक पाराशर ऋषी श्रेष्ठ, एक जान्हवीचा काट, एक तट गोदेचा, एक हिरा कोहिनूर, एक कौस्तुभ साचर, एक वैनते एक कुमार, सती वानरी अंजनीचा. दोघे भेटले एकमेका, दोघं आनंद सारखा बैसते झाले असणे एका हित गुज ते करावया. अनुभव त्या आपापले एकमेका कथित झाले. नरसिंगा तू उत्तम केले प्रपंचात राहिलास, मी त्याग केला तयाचा, स्वीकार करून योगाचा, ह्या सच्चिदानंद तत्वाचा करिता झालो विचार. या योगाच्या क्रियेत गोष्ट होती अघटित, ज्यांचा मुळे न लागे अंत या सामान्य लोकांना. त्या गोष्टी लपवावया पिसा बंदो जगाठाया, उपाधी ते नासावया वेड बळीच पांघरलो. तत्व जाणण्याकारण मार्ग कथिले आहेत तीन कर्म भक्ती योग म्हणून. शास्त्राकार आणि शास्त्रात फल या तिन्ही मार्गाचे एकच या अखेरीचे परिबाह्य स्वरूप त्यांचे भिन्न भिन्न असे की योग योग क्रियेचा जरी अभिमान वाईसाचा तरी त्याशी तत्वाचा खरा बोध ना होईल.
योगक्रियावरून अलिप्त राहावे त्यापासून कमलपत्रा समान तरीच तत्व कळू नये. ह्याच परिप्रपंचाची स्थिती नरसिंगा आहे साची आसक्ती कन्यापुत्रांची मुळीच राहता कामा नये. गार पाण्यात राहते परीन पाणी शिरू देते तैसेच वागती साच ह्या प्रपंचा माजारी या परित्वा राहावे. अपेक्षारहित असावे चित्तातून ना ढळू दावे सच्चिदानंद ईशाला म्हणजे काहीच अशक्य नाही. तू मी आणि शेषशाही एकरूपा हो पायी जन जनार्दन भिन्न नसे. नरसिंग म्हणे बंधुराया आलास मसी भेटावे आहे तुझी केवढी दया उपमा ह्याला देण्या नसे. प्रपंचमुळे अशाश्वात त्याची काय किंमत. दुपारच्या सावली प्रत कोण सांगे खरे माने. तू कथिले जया परी तैसा वागेन भोवरी मी जाण वरच्यावरी अशीच भेटी द्यावी तुवा. देह प्रारब्ध जयाचे असेल ज्या जातीचे तेच आहे भाव्याचे लोकाचारी निसंशय. तुम्हा आम्हा कारणे जे का धाडेले ईशाने तेच आहे आपला आपणा करणे निरालसपणे भूमीवरी. आता विनंती इतकीच खरी व्यवहारिक भेट वरच्यावरी देत जावी साजरी. मी धाकटा बंधू तुझा नंदीग्रामा राहिला भरत रघुपतीची वाट पाहत तैसाच मी आकोटात राहून पाहतो वाट तुझी. तुला येथे यावया अशक्य काय नाही सदया. अवघ्या आहे ते योगक्रिया अवगत तुला पहिला पुन्हा पदन लाविता पाण्याप्रथम योगी भरधाव वरून पळत क्षणा माझी फिरून येत शोधून अवघ्या त्रिभुवना. ऐसे हितगुज तू हितगुज उभयतांचे रात्रभरी झाले साचे भरते आले प्रेमांचे दोघांच्या संगमी. खरे खरे जे का संत तेथे हेच घडून येत दांभिकांची होतात भांडणे पाहून एकमेका. दांभिक म्हणू नये गुरु ते अवघे पोट भरू पुरा माझे फुटके तारू तारण्याचे समर्थ नसे. दांभिकांचा बोलबाला जरी होतो जगी भला तरी त्यागणे आहे त्याला निवडून या श्रोते हो. संतत्व नाही मठात संतत्व नाही विद्वत्तेत संतत्व नाही कवित्वात तेथे स्वानुभव पाहिजे. दांभिक मुलाम्याचे सोने त्याला सांग काय घेणे गृहिणी म्हणून ठेवणे काय कसबेणे सदनात. ही संत जोडी साक्षात्कारी दांभिक त्याची साच वैरी नांदे ज्यांच्या सदैव घरी सन्निती सदाचार. नरसिंहजी भेटण्या जाण कानाने आले गजानन हे ऐसे कळले वर्तमान गुराखी द्वारे अकोटाला ते कळता आनंदले लोक धावू लागले नारळ घेऊन निघाले. पहा या द्वय संतांसी एकमेका ऐसे म्हणती चला चला रे सत्वरगती गोदा आणि भागीरथी संगम पावली काननात त्या भेटरूपी प्रयागाशी जाऊ आपण स्नानासी या महोदय परवणेसी साधून घेऊन चलावो. तो इकडे काय झाले गजानन आधीच निघून गेले. नरसिंगासी पुसून भले भेटणं झाली पौरांसी. पुढे एकदा गजानन करीत असता भ्रमण दर्यापुराच्या सन्निध झाले येत झाले शिष्यास. दर्यापुराच्या शेजारी शिवरगाव निर्धारी असे चंद्रभागेच्या तरी व्रजभूषणा वास येते. श्रोते ही चंद्रभागा पंढरीची नाही बघा, ही लहानशी एक गंगा पयोक्षणीला मिळणारी. या शिवरगावात व्रजभूषण नामे पंडित चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला. कीर्ती ज्याच्या विद्वत्तेची वराडी पसरली साची ह्याला भक्ती भास्कराची आत्यंतिक असे हो. प्रत्येक चंद्रभागेवर स्नान करी साचार उदयास येता दिनकर अर्ध त्यासी देत असे. पंच पंच उशक्काला व्रजभूषण उठे बला सारून प्रार्थविधीला अरुणोदय स्नान करी ते शीतोदकाने ऐसा कर्मठ परिज्ञानी मान मान्यता विद्वजनी ज्याची होती विशेष. त्या शिवर गावाला योगीराज फिरत आला. वाटे तपासे द्यावायला फल त्या व्रजभूषणाचे चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसला ज्ञानजेटी समोर नदीच्या काठी आले व्रजभूषण स्नानाला.
ती प्रभातीची वेळापायी प्रकाशीला दिशादायी कुकुटाचा आवाजही वर्षभरी ऐकाव्या. चातक भारद्वाज पाखरे जाऊ लागले अत्यादरे भास्करासी सामोर पूर्व दीक्षा लक्षण. भास्कराचा उदय होता. तम निमाला हा हा म्हणता जैसा सभेस पंडित येता मूर्ख जाती उठवणे. ऐशा त्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती ब्रह्मानंदी डोलत. सवे शिष्य अपार बसले होते मंडलाकार. ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराची. ते व्रजभूषण तत्वता झाला सूर्यासे अर्ध देता तो हा पुढे ज्ञान अस्वेता त्याने पाहिला प्रत्यक्ष. सूर्याप्रमाणे सतेज कांती अजानुभाव निश्चिती दृष्टी नासाग्राच्या वरती स्थिर जायची झाली असे. ऐसा पुरुष पाहता क्षणी व्रजभूषण हर्षला म्हणे संध्या स्नामन घेऊन जावाल आला धावत जवळ त्यांच्या. अर्ध दिले पायावरी गजाननाच्या सत्वरी प्रदक्षिणा अखेरी त्याने घातली तयाला. मित्राय नमः, सूर्याय नमः, भानवे नमः, खगाय नमः अशी नावे घेऊन पहा घातले द्वादश नमस्कार. शेवटी आरती ओवाळली. गजाननाचे आदरे भले न्यूनता ती नाही पडली कशाची त्या ठाय. प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला. अखेर मुखाने ते स्तवन थोर महाराजांचे चावले. माझ्या तपाचरणाचे फळ आजी मिळाले साचे दर्शन दिव्य पायांचे आज झालो धन्य मी. नमोधरीच्या भास्कराला देतो तो अर्थ भला तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञानविधी योगेश्वर. हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञान राशी ऐसे युगायुगी किती अवतार घेसी. झाल्यास दर्शन तुझे भयरोग चिंता नासे गजानन गुरु मज पावाता. ऐसे प्रार्थना करून संपवले त्याने स्तवन. योगेश्वरी ह्या आलिंगन दृढ दिले त्या दोन्हीकडे. माय जैसे लेकराला प्रेमाधरी पोटाला तेवी व्रजभूषणाला धरती झाले महाराज. मस्तकावर ठेविला कर आशीर्वाद दिला तोर सर्वदा तुझा जय जयकार होईल बाळा व्रजभूषणा. कर्म मार्ग सोडू नको, विधी निरर्थक मानू नको, मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केवाई. आचरून कर्मफल टाकीता भेटतो घन निळ त्याच्या अंगी न लागे मळ ह्या कर्माचा केवाई. तू आता आपल्या सदनी माझे बोल ठेवी मने प्रत्यय माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन. ऐसे म्हणून प्रसाद दिला श्रीफलाचा श्रोतेबला त्या ब्रजभूषण पंडिताला. महाराज आले शेगावी. त्या शेगावचे होते नाव पूर्वकाली शिवगाव. अपभ्रंश लादला ठाव शेगाव ह्या शब्दाला. तेच हल्ली प्रचलित आहे बुधो वराडात. सतरा पाटील होते सत्य हा एकाच ग्रामाला. महाराज शेगावासे आले पर्ण स्थिर राहिले. हमेशा ते भटकत राहिले. मनात येईल त्या स्थळा अकोट अकोले मलकापूर नावे सांगावी कुठवर चांदण्यांची न होणार मोजदाद कोणाय. ज्येष्ठ आषाढ महिना गेला. पुढे श्रावण मासाला उत्सव होता सुरू झाला मारुतीच्या रावळात. हे मारुतीचे मंदिर शेगावी भट भव्य साचार पाटील मंडळी थोरथर होती ह्या भक्त देवाची. पेंडी लागी जैसाळा तेवे पाटील गावाला जे जे काही आवडे त्याला तिकडे लोकांचा कल होई. चाले उत्सव महिनाभर अभिषेक पोथी कीर्तन गजर अन्नदानाशी ऐपूर अवघे लोक तृप्त होती. ह्या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्धारी जो गावचा कारभारी होता उदार मनाचा. श्रोते हे पाटील पण आहे वाघाचे पांघरुण ते जो घेई त्याला जन भिवू लागती सहजची. गावकरी ते रावण करी ऐशी मराठी भितरी म्हणा एक साजरी ती यथातथ्य असे. त्या मारुती मंदिरासी आले गजानन पुण्यराशी. श्रावणाच्या आरंभासी उत्सव श्रींचा पावया. बोलले बंकटलालासी, मी आता ह्या मंदिरासी राहीन जाण अहर्निशी, त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर ह्यांना कायमचे राहण्या घर योग्य नाही साचार तुम्हा प्रापंचिकांचे. मी परमहंस संन्यासी आता राहतो मंदिरासी, तू बोलावशी ज्या दिवशी तेवढ्यापुरता येईन तेथ. हे अंतरीचे गुह्य तुला कथन केले बंकटलाला. स्वामी शंकराचार्यांना भ्रमण करणे भाग आले. गोसावी मच्छिंद्र जालंधर हेही राहिले निरंतर. प्रापंचिकांचे वगळून घर कानना माझे वृक्षातळी. छत्रपती राजा शिवाजी जो रणबहादूर वीरगाजी, ज्याने हिंदूंची रक्षिली बाजी दंडून दुष्ट यवनाना. त्या शिवाजीचे प्रेम फार होते रामदासावर, परी सज्जनगडावर स्वामी होते वस्तीला. ह्याचा विचार करावा, हट्ट मुळी ना धरावा, माझ्या म्हणण्यास मान द्यावा, ह्यात कल्याण तुझे असे. निरुपाय होऊन अखेर देता झाला रुकार तो बंकटलाल सावकार गजाननाचे म्हणण्याला. मंदिरी स्वामी समर्थ येता हर्ष झाला समजता. भास्कर पाटील शुश्रूषेरिता जवळ राही निरंतर. हा दासगुण विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ मुमुक्षाला दावपथ संत चरण सेवेचा. शुभम भवंतु श्री हरिहरणा परणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ षष्ठोऽध्याय समाप्त.